कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि कुठलाही माणूस उपचारासाठी पैसे नाहीत म्हणून दगावता कामा नये. मोठमोठ्या लोकांच्या घरी काम करणारी कामवाली बाई कोकणातील, ऑफिसचा शिपाई कोकणातला, गाडीचा ड्रायव्हर कोकणातला, ही ओळख आपल्याला बदलायची आहे. आपल्या मुलांना अधिकारी बनण्याचं स्वप्न दाखवा. जिजाऊ संघटना त्यासाठी सोबत असेल. ज्याप्रमाणे खासदार आमदारांची मुलं मोठमोठ्या शाळेत जातात, त्या शाळेत तुमची आमची मुलं शिकवण्याची जबाबदारी जिजाऊ संघटना उचलेल. तुम्ही फक्त तयारी दाखवा, असं निलेश सांबरे यांनी रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आलेल्या निर्धार मेळाव्यात बोलताना सांगितलंय. रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे पार पडलेल्या जिजाऊ संघटनेच्या निर्धार मेळाव्याला लोकांनी उत्स्फूर्त गर्दी केली होती. समाजाच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार करण्यासाठी जिजाऊ संघटनेकडून निलेश सांबरे यांनी समाजाला हाक दिली आहे. त्यानंतर भिवंडी, वाडा, पालघर, कल्याण आणि ठाणे या ठिकाणी आयोजित केलेल्या निर्धार मेळाव्याला लाखोंच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित राहिला होता. यावेळेस निलेश सांबरे यांनी या सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केलं.